हाय गाईस, तर Patil Family ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे होळी, तर तुम्ही बघत राहा आमच्या इकडे कसं असते कसं नसते. तर चला पुढे भेटूया. शिवाय जास्त हे लोक मेकअप करतात.
ए बघा.
ही आत्या, ही आई, गोला आणि रचना. रचना हुरट काय खाते काय माहिती. हे बघा कशी मेकअप करतात. यो आर्यन, यो क्रिश आणि यो दराक.
अच्छा, हमको सिखा रिया.
कोण काय? ये मेरे बहन का लड़का है, लेकिन मेरे से बहुत प्यार करता है. मैं उसकी मौसी हूँ ना.
ओके, ताईची पहिली होली आहे. बघा किती मस्ती, बघा किती मस्ती दिसते मनात.
आज ते फेरे घेणार आहे.
भाऊजी कुठे आहे माहिती नाही. मस्त दिसते ही आई, स्माईल.
दहा वाजता जाशाल ते फेरा मारायला.
बोला ना, ही नाईटी मॅन. भाऊजी कसे आहे? मिशन चला सर्व.
आमचे दाराशी
हाय शिमगा आमचे दाराशी,
हाय शिमगा,
दाराशी
हाय शिमगा आमचे दाराशी.
हाय शिमगा.
बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा. दाराशी हाय शिमगा आमचे दाराशी, हाय शिमगा दाराशी, हाय शिमगा आमचे दाराशी, हाय शिमगा. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. रंगन रंगिवली फुलांचं जेवली माझी हौलू बाय हौलू बाय. रंगन रंगिवली फुलांचं जेवली माझी हौलू बाय हौलू बाय. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. चल गोमू चल लाग तयारीला, जाऊ चल हवलायला पुंजावला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला. रे चला हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा. चंदन घातीला सुताराणी हो, घातीला सुताराणी. वंडे पारिले बांधवानी हो, पारिले बांधवानी. एखादा माराई मौलीला हो, माराई मौलीला. एखादा माराई मौलीला हो, माराई मौलीला.
हे धन माझा गेलाय डोंगर कड्यावर, घेऊन शियायलाय हवलाय खांद्यावर. नेसूशी नऊवारी साडे गो छान, धुऱ्यांशी देऊ हौलायला मान. धन्य माझा गेलाय डोंगर कड्याव, घेऊन शी आयलाय हौलाय खांद्याव, हौलाय खांद्याव, हौलाय खांद्याव, हौलाय खांद्याव. हे चल बंदवा चल बंदवा मला ने चल शिमग्याच्या सणाला, गावाची याद येते बंदवा वाट पाहते मी घराला. चल बंदवा चल बंदवा मला ने चल शिमग्याच्या सणाला, गावाची याद येते बंदवा वाट पाहते मी घराला.
अरे हौलाई उभी केली तलियाचे पाली, अंतर नाचून निघाले घुमटाचे नादानी. कोल्ली नाचून निघाल्या शिमग्याचे हवली. अरे हौलाई उभी केली तलियाचे पाली, अरे हौलाई उभी केली तलियाचे पाली.
मी निघालो तुम्ही येताना, आपल्या हौलायला पुजाया तुम्ही येताना. मी निघालो तुम्ही येताना, आपल्या हौलायला पुजाया तुम्ही येताना.
सण शिमग्याचा आला गो, सण शिमग्याचा आला, हौशे मौजेचा सण यो आला ग, हौशे मौजेचा सण यो आला. चल जाऊ हौलाईला पूजाला गो, हौलाईला पूजाला. चल जाऊ हौलाईला पूजाला गो, हौलाईला पूजाला.
लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे, हौलूबाई फेरी ये गो. लाने गो झांजुराचे हौलाई झांजुराचे, हौलूबाई फेरी ये गो. बैयाचा डुलो रागो हौलाई डुलो रागो, पोरी तुझे मेरी ये गो. बैयाचा डुलो रागो हौलाई डुलो रागो, पोरी तुझे मेरी ये गो. मिरचोली फाटली गो हौलाई फाटली गो, कोपरा दाटली गो. मिरचोली फाटली गो हौलाई फाटली गो, कोपरा दाटली गो. चिंता काय परली गो हौलाई परली गो, पाठीचे बंधवाना. चिंता काय परली गो हौलाई परली गो, पाठीचे बंधवाना.
रामाचं ध्यान केलं सीतेवरी, आन सीतेचं ध्यान केलं रामावरी. रामाचा शत्रू रावण त्यान सीतेला नेली पलवून. रामाचा हनुमान बलीर त्यान लंकेची केली होलीर.
जोय जाय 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 जोय.
जोय जाय जोय जाय लाडाची डोले माझे हौलूबाय. जोय जाय जोय जाय लाडाची डोले माझे हौलूबाय.
आई, काय चाललंय?
पैसे म्हणतात पैसे.
और मान्या बैर राहू दे घाटाचे र पाण्याला.
इथे फोटोशूट चालू आहे आणि इथे नाचणं. जा ना जा.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगानं सजवला.
आई एकवीरा माऊली झाली पोरांची सावली, आम्हा गोरीवाल्यांच्या आसरा धावत राहिली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे सोन्याचा उंबरला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे सोन्याचा उंबरला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर.
इमा, इमा, हाय. मम्मी. झालं? आई. नाच. होली केली. खा मग ताई इथे नाचतात.
दर्शन मात्रे माळा कामाला पूर्ती. जय देव जय देव. रत्नात तुझ गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुख शोभ शोभरा.
मस्तीखोर पोरं, एक नंबरची मस्तीखोर.
चले एक काम कर, दो सौ रुपए दे और पचास रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
नाच नाच.
धारवी.
इकडे डंगरच राहणार, शिवाच होणार, लढणार.
व्हिडिओ आवडला असेल तर
पाया पडून गेले. लाईक करा, करा आणि होली माता
आणि कमेंट करायला विसरू नका. चला बाय.